ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून पडून जालना जिल्ह्यातील 18 वर्षीय कामगाराचा मृत्यू झाला. जय साळवे असं त्याचं नाव आहे. ही दुर्घटना शनिवारी रात्री इचलकरंजीतील नदीवेस मार्गावर घडली. दरम्यान बेदरकारपणे ट्रॅक्टर चालवून साळवे याच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालक अशोक तायडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
ऊसतोडणीसाठी आलेले जालना जिल्ह्यातील अशोक तायडे आणि त्याच्या टोळीचं रुकडी इथं वास्तव्य आहे. शनिवारी रात्री अशोक तायडे आणि जय साळवे हे दोघे कारखान्यात ऊस देऊन रिकाम्या ट्रॉलीतून इचलकरंजी मार्गे रुकडीला निघाले होते. तायडे ट्रॅक्टर चालवत होता, तर ट्रॉलीत जय साळवे हा कामगार बसला होता. इचलकरंजीतील पंचगंगा नदीवेस मार्गावर अचानक ट्रॉलीत बसलेला जय साळवे रस्त्यावर पडला. आजूबाजूच्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर चालक तायडेनं जागीच ब्रेक लावून ट्रॅक्टर थांबवला. या घटनेत साळवेचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे ट्रॅक्टर चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन वाहतूक सुरळीत केली, तर चालक अशोक तायडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.